नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर आलं पुन्हा नवीन संकट. काय नवीन संकट आहे, काय महत्त्वाची बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. नंतर तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ताजी आणि महत्त्वाची अपडेट आहे. सुरुवात करतो आहे. महत्त्वाचं संकट कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर काय आलं बघा, सविस्तर बातमी. <clears throat> मंचरमध्ये कांदा पिकावर मारले तणनाशक. मंचर गावाच्या हद्दीत असलेला एस कॉर्नर येथील शेतकरी रामदास बबन बडे यांच्या शेतातील कांदा पिकावर या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने तणनाशक मारून पिकाचे नुकसान केले आहे. यात त्यांचे अंदाजे पन्नास गोणी कांद्याचे नुकसान झाले आहे. मंचर येथील एस कॉर्नर येथे रामदास बडे यांची शेती असून दोन एकर क्षेत्रात कांदा पीक घेतले आहे. त्यातील अर्ध्या एकराच्या प्लॉटमध्ये असलेल्या कांद्याचे दोन वाफ्यांना अज्ञात व्यक्तीने तणनाशक या ठिकाणी मारले आहेत. हे कांदा पीक अडीच महिन्याचे झाले असून पुढील एक महिन्यात कांदा काढणीला येणार होता. मात्र अज्ञात व्यक्तीने आठ ते दहा दिवसापूर्वी हे तणनाशक मारले असावे व त्याचा परिणाम आता दिसू लागला असल्याचं शेतकरी बडे यांनी सांगितलं आहे. हे दोन वाफे मोठ्या लांबीचे असल्याने या गाव यामध्ये अंदाजे पन्नास गोणी कांद्याचे नुकसान झाले आहे. आणि दोन वर्षापूर्वीही या शेतामध्ये टोमॅटो पिकावर अशाच प्रकारचे तणनाशक मारून टोमॅटो पिकाचे नुकसान झाल्याचे करण्यात आले होते. अगोदरच उन्हा उन्हाळ्यात शेती पिकाला पाण्याची कमतरता, रात्रीच्या वेळी बिबट्यांची भीती व त्या त्यात असे प्रकार घडू लागले नाही, चिंता वाढली आहे. कुणीतरी अज्ञात व्यक्ती मनात संकुचित वृत्ती ठेवून असे प्रकार करत आहे, असं रामदास बडे शेतकरी मंचर या ठिकाणची यांनी मत प्रतिक्रिया मांडली. आता तुमचं काय मत प्रतिक्रिया या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.